नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणीची आहे. एकूण गुण 20 आहेत. वेळ 1 तास आहे. Question number 1, translate the complete sentence into your mother tongue, 2 marks. I am playing with a ball. मी चेंडूने खेळत आहे. He is reading story books. तो गोष्टींची पुस्तके वाचत आहे. Question number 2, find the smaller words hidden in the following words, 2 marks. दिलेले शब्द आहेत, त्यामधून छोटे शब्द तयार करायचे आहेत. कलरफुल या शब्दापासून छोटे शब्द तयार करायचे आहेत. उत्तर पहा, कलर, फुल, अवर. बलूनपासून शब्द तयार करायचे आहेत. बॉल एक तयार होतोय, लू शब्द हा तयार होतोय आणि ऑन शब्द हा तयार होतोय. त्यानंतर question number 3, filling the appropriate dates and days, 3 marks. Yesterday, today आणि टुमॉरो. समजा टुडे मंडे असेल तर येस्टरडेला संडे असणार आहे, टुमॉरोला ट्यूजडे असणार आहे. समजा येस्टरडेला 10 ऑगस्ट डेट असेल तर टुडेला 11 ऑगस्ट असणार आहे, टुमॉरोला 12 ऑगस्ट असणार आहे. समजा टुमॉरोमध्ये सॅटरडे असेल तर टुडे फ्रायडे होणार आणि येस्टरडे थर्सडे असणार आहे. त्यानंतर question number 4, write the rhyming words for the following, 2 marks. यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. Soon, moon, make, take, book, look. Question number 5, write the opposite words, marks 2. विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. पहिला शब्द पहा, small, big, happy, sad, win, lose. Question number 6, make a list of things you may see in the classroom, marks 2. तुम्हाला तुमच्या वर्गात दिसणाऱ्या कोणत्याही 10 वस्तूंची नावे लिहायची आहेत. Chairs, books, teacher, blackboard, students, pen, pencils, notebook. टेबलसुद्धा लिहू शकता तुम्ही, इरेझर, स्केल, चॉक याप्रमाणे कोणतेही 10 वस्तू तुम्ही लिहू शकता. स्कूल बॅगसुद्धा लिहू शकता तुम्ही. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question, write the following words in alphabetical order, 2 marks. Words दिलेले आहेत, mango, apple, grapes, banana. Answer, apple, banana, grapes, mango. ABCD प्रमाणे शब्द लिहायचे आहेत. Question number 9, read and copy the words, marks 3. 1, catch, catch, forest, forest, story, story, school, school.
Question number 10. Question number 9मध्ये जे वर्ड्स दिलेले आहेत त्यांचे अनेक वचन लिहायचे आहेत, plurals. Catch, catches, story, stories, forest, forests, school, school. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पहा.